Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे या अशा व्यक्तीची कहाणी जिच्या जिद्दीपुढे परिस्थिती हार मानली, ज्यांनी डोंगर दऱ्यातून मेंढ्या चरवत चरवत U P S C सारखी सर्वात कठीण परीक्षा पास केली आणि बनले I P S अधिकारी. होय, मी बोलतोय बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांच्याविषयी. बिरदेव यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे या छोट्याशा गावामध्ये झाला. वडील मेंढपाल, आर्थिक परिस्थिती खूप खालाकीची. अभ्यासासाठी घरात जागा नव्हती, त्यामुळे शाळेच्या वरांड्यामध्ये अभ्यास करावा लागायचा. पण त्यांना माहीत होतं परिस्थितीमुळे झुकायचं नाही, उंच भरारी घ्यायची आहे. दहावीला मिळवले शहाण्णव टक्के गुण, मुरगुड केंद्रामध्ये प्रथम आले. पुढे त्यांनी civil engineering C O E P या कॉलेजमधून केलं. स्वप्न होतं देशासाठी काम करायचं, त्यासाठी त्यांनी निवडली यू पी एस सीची वाट. पहिल्या दोन वेळा अपयश मिळालं, पण हार मानली नाही. तिसऱ्या प्रयत्नामध्ये मिळवली पाचशे एकावन्नवी रँक आणि ते झाले I P S अधिकारी. निकाल लागला तेव्हा ते काय करत होते माहितीये का? आपल्या आई वडिलांसोबत ते बकरी चारत होते. कोणतंही मोठं कोचिंग नाही, सुविधा नाहीत, पण होती मेहनत, जिद्द आणि स्वप्न. बिरदेव ढोणे हे फक्त नाव नाही, तर प्रत्येक गरीब आणि ग्रामीण विद्यार्थ्याला दिशा दाखवणारा एक प्रकाश स्तंभ आहे म्हणावं लागेल. ज्यांच्या या यशाला माझा सलाम. तुमच्यासारख्यांनी हे पाहावं, शेअर करावं आणि आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करावा हीच आशा करतो आणि व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.